वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपला जालना शहरच नव्हे तर मराठवाड्यामध्ये संपूर्ण ज्यांचं खूप मोठं नाव आहे आणि फक्त नावच नाही तर गावाप्रती ज्यांचं समर्पण आहे. दादा आल्यानंतर डॉक्टर साहेबांचं महाराष्ट्रभर नाव आहे. संजीवनी हॉस्पिटलला या महाराष्ट्रात कोणी ओळखत नाही असा माणूस नाही, पण एवढं मोठं नाव असतानाही ज्यांना आपल्या गावाप्रती एक ओढ आहे, किंबहुना गावाप्रती त्यांच्या अंतःकरणामध्ये एक महत्त्वाचं स्थान असं आहे. आपलं विश्वामध्ये कितीही मोठं तिकडं कार्य असलं तरी ज्यांचे पाय आपल्या गावाकडेच वळतात, आपल्या गावचं भूषण, वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्यांचं खूप मोठं समर्पण आहे, डॉक्टर बळीराम बागल साहेब यांना धन्वंतरी या पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. सर्व वारकरी मंडळींना कृपया विनंती आहे, डॉक्टर साहेबांना पुरस्कारित करण्याकरिता आपण सगळ्यांनी पुढे यायचं आहे. आपण या सगळेजण, प्रत्येकाचा नाम उल्लेख करणं कठीण आहे, पण सगळ्यांना विनंती आहे सगळ्यांनी पुढे यायचंय. संजीवनी हॉस्पिटल जालनाचे सर्वेसर्वा डॉक्टर बळीराम बागल साहेब यांना धन्वंतरी या पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. यानंतर या कार्यक्रमाची गोड अशी जाहिरात संपूर्ण महाराष्ट्रात जे करणार आहे ते सर्व यूट्यूब चॅनलचे चालक मालक या सगळ्यांचे पुन्हा एकदा या ठिकाणी सहर्ष आभार व्यक्त करतो. आणि कुणाचा नाम उल्लेख जर कृपया करून राहिला असेल तर पुन्हा एकदा देवडे परिवाराच्या वतीने या ठिकाणी माफी मागतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला, संपला असं जाहीर.